राम राम.
मी तुमचं नाव काय?
सारंग बैल.
साहेब, आम्ही बघायला आलेलो लिफ्ट. लिफ्ट बद्दल आमच्या इथं बऱ्याचशा चुकीच्या संकल्पना आहेत की त्याला आर सी सी वॉल लागते किंवा अजून बाकीच्या गोष्टी लागतात, हेडरूम लागते, बफर्स लागतात. ग्रामीण भागात हेच आहे आणि नवीन लिफ्टची टेक्नॉलॉजी आमच्या इथं अजून लोकांना काही माहीत नाही.
हा,
तर तुम्ही ह्या लिफ्टबद्दल आम्हाला माहिती सांगा आणि मी जे प्रश्न विचारेल त्यांचे उत्तर एक द्या.
चालेल ना, चालेल.
ओके, आता मी कॅमेरा हातात घेतो.
हां,
उभा टाका तुम्ही त्याच्यासोबत. आता तुम्हाला काय प्रश्न असला तर विचारा, बोला.
हे आता आपण कॉम्पॅक्ट साईजमध्ये दिलेली आहे आणि एकदम म्हणजे जेवढं कमी पीठ साईज पण आपण म्हणजे इन्व्हेन्शन्स आता लिफ्टमध्ये भरपूर झालेले आहेत.
हं. हो.
हायड्रोलिक आहेत, एम आर एल आहेत, बेल्ट आहे, सगळं आहे. पण ह्याच्यात आपण जे दिलेलं आहे कॉम्पॅक्ट अकराशे बाय अकराशे मध्ये ही लिफ्ट दिलेली आहे.
हं.
ह्याची पीठ साईज पण आपण हंड्रेड एम एम पर्यंत देतो.
हो.
हा, त्याच्यापेक्षा कमी मध्ये देऊ शकत नाही. हंड्रेड आहे. हे फुल विथ शाफ्ट आहे, ही ॲल्युमिनियम आहे, पावडर कोटेड आहे, ग्लास केबिन वगैरे सगळं दिलेलं आहे त्यांनी.
हां. आणि ह्याची असेंब्ली कुठं आहे?
असेंब्ली आपलं हे
ह्याची ड्रायव्हिंग असेंब्ली कुठं आहे?
ड्रायव्हिंग असेंब्ली मागे आहे. हे कंट्रोलर आहे, हे आर डी बॅकअप दिलेलं आहे, हे बेल्ट आहे.
हे बेल्टची वॉरंटी किती आहे?
हा, पाच वर्ष.
पाच वर्ष.
हा
आणि जर वॉरंटी गॅरंटी
हा हा हे फुल्ली रिप्लेसमेंट आहे.
गॅरंटी होती
हा हा हा
किती दिवस?
किती दिवस असते?
पाच वर्ष.
पाच वर्ष बेल्टची.
हा हा हो.
सेन्सर वगैरे खराब झाले तर याचे वीज सेन्सर पुढे त्याचा फोन
हा, से विथ सेन्सर आहे. हो हो हो. हे हे आपलं कंट्रोलर आहे आणि हे जे आहे ए आर डी बॅकअप दिलेलं आहे आपण याचं.
ही इन्व्हर्टरवर किंवा बाकी बाकी पॉवर बॅकअप दुसऱ्या ह्याच्यावर चालू शकते का?
देऊ शकता तुम्ही, सोलारवर सुद्धा देऊ शकता.
हो,
त्याला सोलारचं सात किलो वॅटचं तुम्हाला बसवावं लागेल त्याच्यासाठी,
हे केबल
म्हणजे सा स्पेशल सात किलो वॅट ह्याच्यासाठी का?
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी म्हणजे आपल्याला तसं लागतं पाच लागतं, पण मॅक्झिमम थोडंसं दोन एक किलो वॅटचं जास्त ठेवतो आपण.
बर, हां, ओके.
आता ही केबल लावलेली,
हां, हे ओ जी आहे, हा जो आहे ओव्हर स्पीड गव्हर्नरसाठी लावलेला आपण.
अच्छा,
हा, म्हणजे ते तुम्ही मगाशी म्हणले की बेल्ट तुटला किंवा काय झालं तर हे जे आहे ते आपल्याला कंट्रोल करेल, सेफ्टी दिलेली आहे ती.
हा, त्याच्यासाठी सेफ्टी दे.
आणि आपण मोटरवर हे कॉम्पॅक्ट मोटर आहे वरती वरती दिसत वाटलं या साईडने बघा,
याची मोटर कुठे? हा, अच्छा अच्छा, हा आहे, हा
वरती मोटर आहे.
ती ओ एजीची, ही ओ एजीची इकडं आहे आणि हा ते कॉम्पॅक्ट एकदम.
हा, दिसली दिसली वरती. हा हा वरती आहे. आणि ही बेल्ट कशाची?
हां, बेल्ट
ही बेल्ट नाही नाही, छोटी स्टील.
स्टील ते सेफ्टी दिलेली आहे.
सेफ्टी दिली.
हां.
या प्रकारची लिफ्ट जर आमच्या इकडे लागली तर तुम्ही आम्हाला सप्लाय करू शकता का?
हो हो, करू शकतो.
बिलकुल.
हो,
तुम्हाला लवकरच मी त्याच्यासाठी कोटेशनसाठी तुम्हाला लवकरच कॉन्टॅक्ट करीन.
चालेल चालेल, ओके,
तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you.